तू
अरे.
कुठे परतू? चल, येतो का नदीवर आंघोळ करायला? काळू, नदीवर आंघोळ करायला येतो? चल, येतो ना? चल. काकू नाही आलेली आज.
काकू नाही आली.
काकूनी काहीच आणला नाही तुला.
नाही, आज वैजू पण नाही आली.
शेवपुरी खातो का तू? वैजू आहे कुठे? वैजू कुठे? कुठे वैजू?
वैजू कोण आहे? वैजू, वैजू.
कोण आहे वैजू?
तो वैजू आहे का बोलतो.
परतू कुठे? परतू कुठे? परतू काळ्या कुठे? परतू कुठे? कुठे? काय रे, काय मॉलिश करायला लावले तुझे? बरा वाटतंय तुला? काळ्या, काळ्या, तू घरच्यांशी बोलाय रागावलाय का? काय रे, रागावलाय आज? काळ्या, काळ्या,
चालेल.
काळ्या, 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 काय काय आवडते तुला? काय काय खातोय तू? वटाणे खातो? वटाणे, डाल, कोथिंबीर खातोय का? काय काय खातोय तू? बटाटे खातो का तू? बटाटा वडा? काय रे, बटाटा वडा खातोय? हा, आवडत नाही तुला? खातोय?
तेलकट त्याला द्यायला नाही सांगत आहे.
हम्म.
कोण येतात ना वडे, मी ते टाकला होता, वडे देऊ नका त्याला खायला.
काय तेलकट खात नाही तू? खातो का?
ते कसं तेलकट खाऊन ते पक्षी आहे ना, ते शेवटी त्रास होईल त्याला.
ते व्हिडिओ काढले ते मला पण पाठवा.
कुठली?
आता बोलत होते.